नमस्ते. आज वैष्णवी महाविद्यालय वडवणी आयोजित मराठी भाषा पंधरवाडा दिनानिमित्त आज वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं आहे. मी सर्वात प्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी मित्र, कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यास वंदन करतो. आणि माझ्या आजच्या आजचा जो मी विषय घेतलेला आहे तो म्हणजे आत्मनिर्भर स्त्री, याविषयी मी तुम्हाला आज दोन शब्द सांगणार आहे. सर्वप्रथम मी माझा तुम्हाला परिचय देतो. मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल, मुक्काम पोस्ट आमला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तर आज आपण पाहतो की स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. त्यात कोणतंही क्षेत्र असू द्या, सामाजिक क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या किंवा व्यावसायिक क्षेत्र असू द्या. मी माझ्या व्यावसायिक क्षेत्रानुसार रोज दोन ते तीन गावं फिरतो. त्यामध्ये जर पाहिलं आपण उद्योजकामध्ये स्त्री ही फार अग्रेसर आहे. जे आपलं क्षेत्र आहे रेशीम उद्योग, यामध्ये जर आपण पाहिलं तर एकवीस दिवसाचा हा जो कालावधी असतो यामध्ये स्त्रिया ह्या लाखोंचं उत्पन्न घेताना सर आजही रोज पाहतो. यामध्ये चार माणसाचा जो हे असतो सहभाग असतो, त्यामध्ये स्त्री आणि तिचा पुरुष हे दोनच कुटुंब, दोनच व्यक्ती आपलं जे लाखोचं उत्पन्न हे करून पाहतात. हे झालं व्यवसाय क्षेत्रामध्ये. आपण जर राजकीय क्षेत्रामध्ये पाहिलं तर अनेक स्त्रिया या आमदार आहेत, खासदार देखील आहेत, तसेच एस पी, कलेक्टर, आज प्रत्येक पोस्टवरती या स्त्रिया अग्रेसर आहेत. दोन दिवसापूर्वी मी डेंटल कॉलेज आदित्य येथे गेलो होतो. त्या ठिकाणी पाहिलं की मुलींची संख्या ही जास्त आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलींची संख्या जास्त आहे, त्या तुलनेत पुरुषांची संख्या ही कमी आहे. पण आपण म्हणतो स्त्री ही आत्मनिर्भर झाली, बरोबर आहे, स्त्री ही आत्मनिर्भर झाली, पण स्त्री ही आणखीन सुरक्षित झालेली नाही. आत्मनिर्भर स्त्री आहे पण सुरक्षित नाही आहे. सरकारने अनेक योजना काढल्या. आता पाठीमागं सरकारने योजना काढली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण याच वैष्णवी महाविद्यालयातून मी सरकारला सांगतो की आपण सुरक्षित माझी बहीण योजना काढा. हा हा जो महाराष्ट्र आहे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. आज आपण कोणताही मीडिया घ्या, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा न्यूज चॅनल, कोणताही चॅनल घ्या तुम्ही, त्यावर तुम्हाला पहिलं जे हेडलाईन येते ती स्त्रियांवरती अत्याचार, अत्याचार. तर हे अत्याचार का वाढले जातात? का स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, त्यावरती स्त्रियावरती अनेक अत्याचार हे वाढले जातात. त्यामुळे सरकारने लाडकी बहीण योजना ही चांगली गोष्ट आहे, पण त्याबद्दल सुरक्षित माझी बहीण योजना देखील काढायला पाहिजे. आणि स्त्रियांचं जर आता जर आपण पाहिलं तर कलेक्टर देखील स्त्रिया आहेत, आमदार देखील स्त्रिया आहेत. तर कारण मुलींना मी एक सांगू शकतो की तुम्ही एका विषयामध्ये कमी मार्क पडले तरी काय फरक पडत नाही, तुम्हाला एखादा कोर्स जरी नाही आला तरी काही फरक पडत नाही, पण तुम्ही एखादं कराटे शिकवा किंवा एखादं शस्त्र चालवायला शिकवा. जरी रात्री अपरात्री तुम्हाला बसस्टँडहून घरी यायची वेळ आली तरी तुम्ही अशा थाटात घरी गेल्या पाहिजे. कुठल्याही कोल्या कुत्र्याची तुमच्याकडे बघण्याची नजर ही वाईट पडली नाही पाहिजे. स्त्री ही एक शक्ती आहे आणि नारी शक्ती आपण म्हणतोच. ती जर पायाखाली तुडवली तर ती नागिन असते, ती जर पायाखाली तुडवली तर ती नागिन असते, आणि तिला जर डवचलं ना ती वाघीण असते, वाघीण. आणि वाघा वाघिणीची शिकार ही शक्यतो होत नाही. आणि जर वाघिणीची शिकार जर करायची म्हणलं तर त्याला वाघाचंच काळीज लागतं, हे मी सांगतो. तर तुम्ही एका विषयात कमी मार्क पडले तरी चालेल. तर वेळेचं बंधन आहे, त्याबद्दल मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी कॉलेजचे प्राचार्याचे व स्पर्धेतील जे परीक्षक आहेत त्यांचे देखील आभार मानतो. बोलण्याच्या योगामध्ये एखादा शब्द मागं पुढे गेला असेल तर तुम्ही माये मी लेकरू नका माझा राग धरू असं संतांनी सांगितलेले आहे. त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.